नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे सगळ्यांचा आवडीचा वडापाव. अगदी झटपट तयार होतो. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करते. सगळ्यात अगोदर मी इथे वडापावसाठी बॅटर तयार करणार आहे. तर इथे मी अर्धा कप बेसन पीठ घेतलं. नंतर यामध्ये हाफ टीस्पून लाल तिखट टाकायचं, चिमूटभर थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि सगळ्यात शेवटी हाफ टीस्पून बेकिंग सोडा टाकायचा. अगोदर मी हे चमच्याने मिक्स करून घेते आणि नंतर यामध्ये पाणी टाकून याचं छान बॅटर तयार करते. आता यामध्ये मी पाणी टाकते आणि पाणी एकदमच नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं म्हणजे आपल्याला अंदाज येईल. आणि अशा विस्करने याला चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे यामध्ये गुठळ्या राहणार नाही. पीठ खूप घट्ट वाटतंय म्हणून यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकते. या ठिकाणी मी तुम्हाला वडापाव बनवायची खूप सोपी पद्धत सांगतेय आणि घरच्या घरीच तुम्ही कधीही असा वडापाव बनवून खाऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी बॅटर तयार केलेला आहे आणि याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे तर हे बघा, खूप पातळ पण नाही बनवायचं आणि खूप घट्ट पण नाही बनवायचं, सेम अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे. तर या ठिकाणी बॅटर तयार आहे. आता यानंतर काय बनवायचं ते बघूया. यानंतर आपल्याला बटाट्याच्या भाजीसाठी मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडासा लसूण घेतला आणि 1-2 आल्याचे तुकडे घेतले. त्यानंतर थोडासा कढीपत्तासुद्धा मी यामध्येच टाकते. आता झाकण लावून याचं आपल्याला बारीक वाटण तयार करायचं. तर इथे बटाट्याच्या भाजीसाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथे 4 मीडियम साईजचे बटाटे उकडून त्याला स्मॅश करून ठेवलेला आहे. आता आपण याची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे कढई गरम झालेली आहे. आता त्यामध्ये 4 चमचे तेल टाकते. तेल चांगलं गरम झालं की नंतर यामध्ये हाफ टीस्पून मोहरी टाकायची. नंतर मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर हाफ टीस्पून जिरे टाकायचे. जिरे मोहरी दोन्हीही चांगलं तडतडले की नंतर यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला आहे तो टाकायचा. मसाला टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरतीच हा मसाला आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे.
मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. तर अगदी चिमूटभर हळद टाकायची आणि हाफ टीस्पून धने पावडर टाकायची. आता हे सगळं पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला उकडून स्मॅश केलेले बटाटे टाकायचे. बटाटे टाकल्यानंतर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेते आणि 2 ते 3 मिनटं गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती ही भाजी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. नंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. 2 ते 3 मिनटं ही भाजी आपण आता अशीच फ्राय करून घेऊ. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला वडापावसाठी लागणारी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते. यानंतर मी बनवणार आहे वडापावसोबत भेटते ती लाल चटणी. तर त्यासाठी मी इथे पाव वाटी शेंगदाणे घेतले. आता हे शेंगदाणे आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजायचे आहे, म्हणजे याची चटणीसुद्धा तेवढीच छान लागेल. तर हे बघा, या ठिकाणी आपले शेंगदाणे छान खरपूस भाजलेत. आता गॅस बंद करते आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर याची चटणी बनवायला घेऊया. शेंगदाणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे शेंगदाणे टाकते. नंतर यामध्ये लसणाच्या काही पाकळ्या टाकते. नंतर 1 टीस्पून जिरे टाकते. त्यानंतर खोबऱ्याचे थोडेसे काप टाकते. त्यानंतर 2 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची, म्हणजे याने आपल्या चटणीला कलरसुद्धा चांगला येईल. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि आता ही चटणी आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. तर हे बघा, इथे आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. त्यानंतर मी इथे वडे तळायला घेत आहे. तर या भाजीमधला एक छोटासा गोळा घेतला आणि त्याला असा हातावरती गोल करून त्याला मध्येच थोडंसं प्रेस करायचं. मी या ठिकाणी असे चपटे आकाराचे वडे बनवतेय. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही गोल वडेसुद्धा बनवू शकता. तर या पद्धतीनेच मी सगळे वडे बनवून घेणार आहे.
अगोदर इथे मी 4 वडे बनवून घेतले. आता हे आपण तळून घेऊया. सगळ्यात अगोदर मी हे बॅटर तयार करून ठेवलं होतं, ते आता छान भिजलेलं आहे. आता या बॅटरमध्येच आपल्याला हा वडा बुडवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडनं चांगलं पीठ चिटकलं पाहिजे. आणि असाच वडा तेलामध्ये सोडायचा. इकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं आहे की नाही चेक करूया. तर इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक वडा सोडते. वडा तेलामध्ये सोडल्यानंतर तो पूर्ण बुडालेला नाही, म्हणून यावरती मी वरच्या बाजूने तेल टाकते, म्हणजे वरची बाजूसुद्धा चांगली तळली जाईल. एक साईड तळली की वडा पलटून घ्यायचा आणि गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व वडे तळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी वडा छान तळलेला आहे. आता तो काढून घेते आणि दुसरा वडासुद्धा मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर आता सगळे वडे तळून झालेले आहेत. त्यानंतर मी हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेणार आहे. मिरची तळायच्या अगोदर मी यामध्ये थोडासा चाकूने कट मारला होता, त्यामुळे मिरची फुटत नाही आणि तेलसुद्धा आपल्या अंगावर उडत नाही. मिरच्या तळलेल्या आहेत, गॅस बंद करते आणि काढून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपले छान वडे तयार झालेले आहे. या वड्यांवर मी शेंगदाण्याची चटणी टाकली आहे. त्यानंतर मी एक पाव घेतला आणि त्याला असं मधोमध कट केलं आणि त्यामध्ये हा वडा असा ठेवला. तर अशा पद्धतीने आपला गरमागरम वडापाव खाण्यासाठी तयार आहे. आता काही ठिकाणी पाऊससुद्धा पडायला सुरू झालेला आहे आणि बाहेर पाऊस पडतोय म्हटलं की घरामध्ये बसून काहीतरी गरमागरम खायची इच्छा तर होतेच. तर त्यावेळी अशा सोप्या आणि साध्या पद्धतीने वडापाव बनवून खा आणि वडापावसोबत अशी मस्त तिखट हिरवी मिरची आणि त्यासोबत लाल चटणी. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या माझ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.